नमस्कार, शुभ संध्याकाळ. गावाकडील जीवन यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आता वाजलेले आहेत 5 बहुतेक, हां 5 वाजलेले आहेत. त्याच्यामध्ये थोडंसं राहिले बायकांचं काढायचं, म्हणलं व्हिडिओ काढून घ्यावा, परत बायकांचं झालं की पटकन घरी जायला. हे बघा आपला कांदा काढायचा चालला आहे. सगळ्या रानात पसर पडली थैल्यांची. हा 0.75 एकर झाला काढून बघा, 1.5 दिवसात. 5 बाया त्या 1.5 दिवसात काढून झालेला आहे. 0.75 एकर काढला त्यांनी, थैलीवर काढला आहे कांदा. हे बघा थैले सारे रानात पडले ते. पाय धरायला आम्ही आलतो मोजायला, हिशोब केला सगळा किती कोणाच्या काय थैल्या, मागं राहिलेलं कांदा गोळा करायचं ते पण करायचं चाललं आहे. इकडं सगळा कांदा झाला आहे. हे वाहतात दोघं जणं, भाऊ भाऊ भाऊजी आणि ते वाहत आहेत कांदा. घरी नेतात ट्रॅक्टरने, निम्म्यापर्यंत नेला आहे त्यांनी, अजून इकडं राहिला आहे सगळा न्यायचा. आणि सगळे मिळून आपली भरती 125 थैली बहुतेक 0.75 एकर कांद्यातली. आणि हा कांदा रेन पाईपवरचा आहे, तुम्हाला तर मी सांगितलं होतं रेन पाईपवरचा कांदा काय काय राहिला आहे मागं. तर अशा पद्धतीचा कांदा आहे आपला, रेन पाईपवरचा आहे. काय काय मोठे पण साईज आहे, काय काय ह्या पद्धतीचा आहे. आणि जिथं कुठं कुठं लहान मोठा आहे, पण ह्याच्यापेक्षा मोठी साईज आहे सगळी कांद्याची. हा थोडासा कमी साईजमधला आहे, ते आता भरला आहे त्याच्यामुळं काय मी दाखवू शकत नाही. तिकडं आहेत बायका काढतात, पण बायकांना जरा व्हिडिओमध्ये यायची लाज वाटते, त्याच्यामुळे मी तिकडं जाई नाही, त्याच्यामुळं मग इकडंच काढते. आता जरा महागं पण राहिलेला कांदा आहे आणि साईज थोडीशी बरी आहे आपली त्या पाईपच्या मानाने, कारण पाईपने ह्यावेळेस लई येड हेच केलं आहे, जरा त्रास दिला, कारण पाईपसारख्या फुटत होत्या. गेल्या वर्षीची रेन पाईप असल्यामुळं थोडं उन्हाळाभर राहिली होती उन्हात, त्याच्यामुळं फुटत होती. आणि मग ते फुटल्यामुळं कसं सारखं तिथं जॉईंट वगैरे टाकायला लागायचं, त्याच्यामुळं मग पाणी थोडंसं कमी जास्त बसत होतं. पण तसा पण त्या मानाने चांगला झाला आहे कांदा. थैल्या भरल्या ते बघा, व्यवस्थित दिसते का काय माहिती तुम्हाला, कारण मला मोबाईलमध्ये एवढं दिसत नाही उन्हानं, त्याच्यामुळे इकडं सावलीत उभा राहिली. तिकडं बायका म्हणजे आम्हाला दाखवू नका, त्याच्यामुळं मी काय दाखवू नाही त्यांना. झाला बघा असा कांदा काढून. तुम्ही पण केला असेल तर सांगा तुमचा किती निघाला, कसा निघाला, काय दर आहे तुमच्या इकडे. आता आपला पण विकणार आहे कांदा, ठेवायचा नाही जास्त जास्त दिवस, म्हणजे विकून टाकायचा आहे, कारण आपल्याला स्टोअरला जागा नाही भरपूर, त्याच्यामुळं काय आहे पण काय पावसा पाण्याचं सांगता येत नाही, कधी कमी जास्त होईन त्याचं काही सांगता येणार नाही, त्याच्यामुळं सांगा तुम्ही काय दर आहे काय, सगळीकडनं कळलं तर बघू मग कसा कुठं न्यायचा ते ठरवाईन, हे का नाही.
पटापट कमेंट करा, रिप्लाय द्या आपल्याला, म्हणजे समजन लवकर. आणि भरपूर कांदा इकडं तिकडं आपली 200-300 थैली आहे त्या एकरात, ती इथं 100-150 थैली, कारण कांदा भरपूर होता यंदा. तर माल पण तसा चांगला निघलेला आहे. त्याच्यामुळं नक्की कमेंटमध्ये सांगा बरं का दर किती काय. आणि व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आपलं गावाकडील जीवन असते ते अनुभवत जावा. माझं जे दैनंदिन आहे ते असते. इकडं बायकांचा पण लय पसारा चालला आहे, तिकडं नाही जात आता. इकडं आपलं कांदा चाललं ते सगळं हे होऊन उन्हात हे त्याच्यामुळे ते व्हायचं चाललं. ते ट्रॅक्टरच्या 2 खेपा झाल्या, अजून करायचे, अजून 1-2 होते ना संध्याकाळपर्यंत. कामात सगळा जातो आहे का नाही, गेला तर चांगलंच झालं, उद्याचं टेन्शन मिटलं. नंतर आमची देवाची यात्रा आली बघा, घोड्याची यात्रा फलटणला 18 तारखेला यात्रा आहे. तर त्या कार्यक्रमापर्यंत आम्हाला सगळं रानातलं काम आवरायचं, मग नंतर यात्रेला जायचं आहे. त्याच्यामुळं मग आता आज तर झालंच, हे डनच झालं, फक्त घरी नेऊन टाकणं आज राहिले. आज दिवस झालं तर बरंच झालं, नाहीतर मग उद्या असं काहीतरी करावं लागेल. आता थोडंसं ऊन कमी झालं आहे. मी हे कांदा गोळा करते, काय मागं राहिल्यात का बघते, म्हणजे इथला विषय जाईल सगळा मिटून. काय ह्यांना तर काय काढू लागलं नाही आपण, काय नाही, त्यांनी उक्तं घेतलं तर त्याच्यामुळे त्यांनी केलं सगळं काम व्यवस्थित जिथले तिथं. आणि आता मग म्हणलं पटकन आपलं काय मागं राहिलेलं टप घेऊन यायचं होतं, काय घावतेल ते घावतेल, कारण परत मेंढरं इथं चारली की सगळंच जाते. त्याच्यामुळं मग काय आपल्याला होईन ते काढायचं शोधून. काही काहींच्या पात्या अशा जळल्या होत्या, त्याच्यामुळं काय काय कांदा खाली राहिले आणि बायकांकडनं काढताना पण काय काय राहतात मागं, त्याच्यामुळे ते सगळं बघावं लागते. तर चला, व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा बरं का, आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तिकडं भाजीचं शेज पण बघा किती भारी आलं आहे आमच्या इकडं, छानपैकी असं उन्हाळ्याचं चाललेलं आहे काम. तुमची पण उन्हाळ्याची वाळवण वगैरे झाली का नाही ते पण कमेंटमध्ये सांगा. ताई असतील कोणी बघत असतील तर. आमचे तर झालेत आता, फक्त कुरड्या राहिले करायचे. आता ते कावडीचे काय असतं म्हणतात त्याचे झाल्यानंतर मग ते करतात. तर आता ते झालेलं आहे, पण आमचं रानातलं काम चाललेलं असल्यामुळे आम्ही थांबवले जरा. तर आता आम्ही कुरड्या पण करणार आहे, तुमच्या झाल्या का नाही ते पण सांगा. तर चला बाय बाय, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा, नक्की सांगा. Bye bye.